राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या इंदिरानगर वसाहतीकडं आणि प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या विद्युत वाहिनीला काही जणांनी विरोध केलाय. त्यामुळे या परिसरात वीज पुरवठ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. विद्युत वाहिनीच्या कामात अडथळा आणणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या इंदिरानगरकडं आणि प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या विद्युत वाहिनीला काही जणांनी विरोध केलाय. या परिसरातील वीज पुरवठ्याची समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतीनं महावितरणकडे पाठपुरावा केला. त्यामुळे नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी मंजुरी मिळाली. हे काम अंतिम टप्प्यात असताना गावातील काही जणांनी विरोध केलाय. त्यामुळे गेले दोन महिने काम बंद आहे. कमी दाबाच्या विजेमुळे अनेकांच्या घरातील टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, घरगुती मोटर पंप, पंखा आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांचं नुकसान होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील फ्रीजर बंद राहतोय, त्यामुळे रोगप्रतिकारक लसी खराब होण्याचा धोका आहे. विजेच्या घोळामुळे अनेक वेळा रुग्णांवर शस्त्रक्रिया करता येत नाहीत. स्थानिक रहिवासी आणि रुग्णांची गैरसोय लक्षात घेऊन वीज पुरवठ्याचं काम तातडीनं सुरू करावं, या कामात आडकाठी आणणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी होतीये.
आम्ही इंदिरानगरमधील राह राहणारे रहिवासी असून गेले कित्येक वर्ष लाईटचा प्रश्न प्रलंबित आहे. येथे ऐंशी ते शंभर व्होल्टेज फक्त व्होल्टेज मिळते. त्यामुळं आमच्या घरातील T V, fridge, mixer, washing machine इतर उपकरणे जळून खाक झालेले आहेत. याबाबत आम्ही प्रशास विद्युत वितरणकडं वेळोवेळी मागणी केली असता, ग्रामपंचायतकडे मागणी केली असता त्यातून त्यांनी अकरा हजार K V voltage D P मंजूर केले असून सदर काम हे पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाले असून काही गावातील दोघा चौघांनी त्या स्व आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी ही लाईन बंद पाडलेली आहे. सदर लाईन जर चार दिवसात चालू झाली नाही तर ग्रामपंचायतला आम्ही इशारा देतोय की घर पाळा, अधिक पाणीपट्टी कुठल्याही प्रकारची आम्ही भरणार नाही.